अब्राहाम लिंकन, जे पुढे अमेरिकेचे सुप्रसिद्ध राष्ट्राध्यक्ष झाले, राष्ट्राध्यक्ष होण्यापूर्वी न्यू सालेम, इलिनॉयस येथे एका लहान दुकानात कारकून म्हणून काम करत होते. एका संध्याकाळी दुकान बंद करून ते थकून घरी जाण्याच्या तयारीत होते. पण रोकड मोजताना त्यांना अचानक लक्षात आलं, त्यांनी एका गरीब ग्राहकाकडून काही पैशांनी जास्त पैसे घेतले होते. ते क्षणभर स्तब्ध झाले. त्यांच्या मनात अपराधीपणाची भावना जागी झाली. इतकी छोटीशी रक्कम आहे, उद्या द्यायला काय? Every great man started small, असा विचार त्यांच्या मनात क्षणभर आला. पण लगेच त्यांच्या अंतरात्म्याने त्यांना आवाज दिला, नाही लिंकन, एका पैशाचीही चूक त्यांच्या विश्वासाला धक्का पोहोचवू शकतो. जरी अंधार झाला होता, दमलेली शरीर आणि दीर्घ दिवसाचा थकवा असतानाही लिंकनने त्या छोट्या रस्त्यावर 5 मैल चालायचा निर्धार केला. त्यांच्या पावलात अपराधगंड आणि पश्चात्ताप मिसळला. त्यांच्या मनात नुसतीच एक आस होती, त्या ग्राहकाचं नुकसान भरून काढायचं. जेव्हा त्यांनी त्या गरीब माणसाच्या घराचा दरवाजा वाजवला, तेव्हा आतून आलेल्या आश्चर्यकारक नजरेत प्रथम एवढ्या रात्री कोण आलयाचे आश्चर्य वाचता येत होते. लिंकनने नम्रपणे जास्त दिलेली रक्कम त्याच्या हातात ठेवली आणि क्षमायाचना केली. त्या माणसाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने कृतज्ञतेने लिंकनकडे पाहिले आणि म्हणाला, आज खरंच माझ्या गरजेला या पैशांची मदत होईल. तुम्ही खूप मोठं मन दाखवलंत. हे प्रसंग गावभर वाऱ्यासारखे पसरले. लोकांनी प्रामाणिक अब्राहाम म्हणून त्यांना संबोधायला सुरुवात केली. लिंकन यांना मनात सकारात्मक ऊर्जा आणि आत्मसंतोष मिळाला. सत्य, प्रामाणिकपणा आणि इतरांना मदतीचा हात देण्याचं बळ पुढे त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा आधार बनलं. मूल्य: प्रामाणिकपणा आणि संवेदनशीलता हीच खरी कीर्ती मिळवून देतात. अतिशय छोटे का असेना, पण प्रत्येक चांगले कर्म आपणास आणि इतरांना आनंद आणि मनःशांती देतात. ही गोष्ट आपल्या इतिहासातील नायकाच्या स्वरूपात प्रामाणिकपणाचं अमूल्य स्थान दाखवते आणि आपल्यालाही त्याचं अनुकरण करायला प्रेरणा देते.